महाडच्या राजकीय राड्यानंतर परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. सुशांत जाबरे यांनी महाड तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी विकास गोगावले, महेश गोगावले, विजय मालुसरे, प्रशांत शेलार, धनंजय मालुसरे, वैभव मालुसरे, सूरज मालुसरे, सिद्धेश शेठ आणि इतर 8-10 अज्ञात व्यक्तींविरोधात भारतीय न्यायसंहिता कलमानुसार गुन्हा नोंदविला आहे. तर दुसरी तक्रार महेश निवृत्ती गोगावले यांनी महाड MIDC police ठाण्यात दाखल केली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी सुशांत जाबरे, हनुमंत मोतीराम जगताप, श्रीयश जगताप, धनंजय देशमुख, जगदीश पवार, निलेश महाडिक, अमित शिगवण, व्यंकट मंडाला, गोपाल सिंग, मनजीत सिंग अरोरा, मोनीश पाल, समीर रेवारे आणि इतर 8-10 जणांविरोधात गुन्हा नोंदविला आहे. या दोन्ही तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलमांसह शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत.